रोज रोज नाश्त्याला काय बरं बनवायचं, कुटुंबातल्या प्रत्येक आईला पडलेला प्रश्न. आज मी तुमच्यासाठी फक्त ज्वारीपासून एकदम कुरकुरीत पेपर डोसा आणि चटणी कशी बनवायची त्याची रेसिपी दाखवणार आहे. वजन कमी करताय, मधुमेह किंवा डायबिटीस असेल किंवा आजी आजोबा घरामध्ये असतील, अजिबात दही सोडा चालत नाही, तर तुमच्यासाठी अजिबात दही सोडा न वापरता अगदी साधा सोपा बेत आहे. ज्वारीच्या पिठामध्ये पाणी घालून तुम्हाला हा डोसा तयार करता येणार आहे. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. रेसिपीला सुरुवात करूया. ज्वारीचा कुरकुरीत पेपर डोसा बनवण्यासाठी घरातल्या वाटीने 1 वाटी किंवा 150 ग्राम प्रमाणात इथे आपण ज्वारी घेतलेली आहे. जे ज्वारीच्या पिठासाठी आपण धान्य आणतो ना, तीच अगदी ही ज्वारी घेतलेली आहे. ज्वारी किंवा ज्वारीपासून तयार केलेले पदार्थ एक तर पचायला हलके असतात. घरामध्ये आजी आजोबा असतील, मधुमेह डायबिटीस सारखे आजारी असतील किंवा वजन कमी करत असाल तर त्यांच्यासाठी अगदीच बेस्ट धान्य आहे. इथे सगळ्यात पहिल्यांदा ज्वारी एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे. साधारणतः 5-6 तास किंवा रात्रभर आपल्याला हे झाकून भिजत ठेवायचं आहे. असं केलं की हे छान भिजलं जातं, फुगलं जातं आणि याला अजिबात तुम्हाला वेगळा रवा किंवा सोडा दही वापरावा लागत नाही. आता आपल्याला सकाळी बनवायचं आहे तर रात्रीच असं आपण भिजत ठेवलेलं होतं. रात्रभर छान भिजून सकाळी बघणार आहोत तर बघू शकता असं हे छान भिजलेलं आहे. सकाळी बनवायचं असेल तर रात्रीच असं भिजत ठेवलं तरी सुद्धा चालू शकेल. आता इथे आपण ज्वारीपासून तयार केलेलं आहे, तुम्ही कोणत्याही धान्यापासून अगदी सेम पद्धती तयार करू शकता. असं हे छान मोडून बघितलं की छान मऊसूद धान्य मस्त भिजून तयार झालेलं आहे. आता यातलं भिजलेलं पाणी आहे ना, ते सगळं आपल्याला काढून टाकायचं आहे आणि सेपरेट मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे काढून घेतलेलं आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ज्या वाटीने तुम्ही ज्वारी मोजून घेतलेली होती ना, अगदी त्याच वाटीने सुरुवातीला 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. त्यातलं अर्ध पाणी सुरुवातीला वापरलेलं आहे. गरज जर वाटली तर पुन्हा अर्धा कप वापरणार आहोत आणि जमेल तितकी बारीक पेस्ट आपण याची मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. मिक्सरच्या भांड्याला थोडी ज्वारीची पेस्ट लागलेली आहे म्हणून सारख्याच वाटीने 1 वाटी पुन्हा पाणी आपण यामध्ये घातलेलं आहे. चांगलं आपण याला मिक्स करून हे पाणीसुद्धा या पिठामध्ये वापरणार आहोत, म्हणजे अन्नसुद्धा आपलं वाया जात नाही. तर इथे आपण सुरुवातीला 2 वाट्या आणि ही आहे तिसरी वाटी, असं हे 3 वाटी आपण यामध्ये पाणी वापरलेलं आहे. म्हणजे जसं आपण घावणांसाठी कसं पीठ अगदी पातळ करतो, अगदी तसंच पीठ आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. चवीपुरतं किंवा अर्धा चमचा आपण मीठ वापरलेलं आहे. छान एकजीव करून घेणार आहोत. थोडंसं पीठ आपल्याला इथे घट्ट वाटते म्हणून सारख्याच वाटीने पुन्हा अर्धी वाटी आपण इथे साधं पाणी घातलेलं आहे. म्हणजे 1 कप किंवा 1 वाटी ज्वारी असेल त्याला बरोबर 3.5 वाट्या आपण इथे पाणी वापरलेलं आहे. असं या वाटीच्या प्रमाणाने आपल्याला मोजून घेणं गरजेचं आहे. असं हे छान पातळसर पीठ, असं हे पीठ संपूर्ण तयार झालं की 5 मिनिटांसाठी बाजूला ठेवून देणार आहोत. आता वेळ न वाया घालवता पटकन ओल्या नारळाची झटपट चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत. सुरुवातीला चटणी करून ठेवली की गरमागरम घावण किंवा छान कुरकुरीत डोसे तुम्हाला याबरोबर खाता येणार आहे.
त्यासाठी अर्धा कप ओल्या नारळाची कापं, अर्धा कप फुटाण्याची डाळ किंवा भाजलेली डाळ तुम्ही इथे वापरू शकता. एक हिरवी मिरची, 2 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं घेतले, थोडीशी कोथिंबीर, थोडं चिंच घेतलेलं आहे, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. सगळी जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता सुरुवातीला अजिबात पाणी घालायचं नाही, मिक्सरला फिरवायचं. थोडीशी बारीक पावडर झाली की गरजेपुरतं पाणी घालून अशी छान बारीक चटणी किंवा अशी ही पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. सुरुवातीलाच यामध्ये पाणी घातलं की काय होतं, खोबऱ्याचे तुकडे राहतात. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून चटणी अशी छान पातळ करून घेतलेली आहे. हवी असेल तर अशीच खाऊ शकता. आपण याला मस्त फोडणी देणार आहोत. फोडणी दिल्यावर चवीला अगदी छान लागतं. चमचाभर तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, 8-10 कढीपत्त्याची पानं, एक सुकी लाल मिरची घातलेली आहे. चिमूटभर हिंग घालू शकता. आता ही सगळी फोडणी खरपूस झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे, न करपता पटकन या चटणीवर घातलेली आहे. अशी ही तुमची खरपूस फोडणीची ओल्या नारळाची चटणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. प्रवासाला नेताय किंवा डब्याला मुलांच्या देताय तर पाणी न घालता थोडंसं तेल घालून तुम्हाला ही चटणी अशी फिरवून घेता येईल. चटणी तयार झालेली आहे. साधारणतः 4 ते 5 मिनिटं झालेली आहे. चटणी होईपर्यंत पीठसुद्धा इथे छान भिजून तयार झालेलं आहे. अजिबात सोडा वगैरे घालायचं नाही. पटकन भिडाच्या तव्यावर छान आपण पातळ पेपर डोसे तयार करणार आहोत. तसा बघायला गेला तर हा भिडाचा तवा नवीनच आहे. नवीन तवा तयार कसा करायचा व्हिडिओ शेअर केलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये हवा असेल तर लिंक दिलेली आहे. आता या तव्याला सुरुवातीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि मोठ्या आचेवर छान कडकडीत धूर येईपर्यंत आपल्याला तवा छान गरम करून घ्यायचा आहे. भिड्याचं भांडं कसं असतं ना, जसं तुम्ही वापरत जाल तसं तुमचं हे भांडं तयार होतं आणि त्यावर डोसे, घावण किंवा असे हे कोणतेही पातळ पेपर डोसे वगैरे छान तयार होतात. मोठ्या आचेवर बघू शकता असा छान धूर यायला सुरुवात झालेला आहे. असा धूर येईपर्यंत आपल्याला गरम करून घ्यायचा आहे मोठ्या आचेवर. नंतर गॅस अगदी मंद केलेला आहे. पीठ छान एकत्र किंवा असं हे छान एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून तळाला जाऊन पीठ बसू नये. आणि आवश्यकतेनुसार एक 2 ते 3 पळ्या असं हे पातळ पीठ घातलेलं आहे. असं छान पसरून घालायचं आहे. बघू शकता पीठ जितकं तुमचं पातळ तितक्या तुमच्या या डोशाला किंवा घावण तुम्ही याला म्हणू शकता, याला छान जाळी सुटते. आता मध्यम आचेवर सगळीकडून असं फिरवत फिरवत सुद्धा तुम्ही एकसारखं याला छान भाजून घेऊ शकता. म्हणजे सगळीकडून एकसारखा मस्त सोनेरी रंगावर छान भाजला जातो. तर इथे साधारणतः एक 6 ते 7 मिनिटं मध्यम आचेवर आपण सगळीकडून असा छान भाजून घेतलेला आहे. अशा कडा आपसूक याच्या वेगळ्या होतात किंवा अशा या मोकळ्या होतात, वर येतात. असं झालं तेव्हाच आपल्याला उलथानाने असं हे अगदी अलगद अलगद सगळीकडून फिरवत फिरवत याचा कडा आपल्याला मोकळ्या करून घ्यायचा आहे. बघू शकता अगदी साध्या सोप्या पद्धतीत फक्त ज्वारीमध्ये पाणी घालून असा हा छान कुरकुरीत पेपर पातळ डोसा आपला तयार झालेला आहे. एकदम गरम असताना छान कुरकुरीत लागतो, थोडासा थंड किंवा कोमट झाला की घावणांप्रमाणे छान मौसूद होतो. तर दोन्ही प्रकार तुम्ही यापासून तयार करू शकता. भिड्याचं नवीन भांडं असेल किंवा जुनं जरी भांडं असेल, पहिला डोसा किंवा पहिलं हे घावण थोडंसं त्याच्या कडा वगैरे वर खाली होत असतील, पण जसजसं तुम्ही यावर तयार करत जाल तस तसे यावर घावण किंवा डोसे अगदी छान होतात.
तर हा दुसरा आहे, तर दुसरासुद्धा तुम्हाला असा हा थोडासा तेल घालून छान कुरकुरीत करता येतो. तर दुसरा डोसा तुम्ही बघू शकता असा हा छान कुरकुरीत झालेला आहे. सेम पिठामध्ये थोड्या थोड्या भाज्या चिरून किसून वगैरे तुम्ही आणखीन पौष्टिक डोसा तयार करू शकता. घरामध्ये आजी आजोबा असतील ज्यांना कोणाला तेलकट, दही, सोडा चालत नाही, किंवा बऱ्याच जणांना मधुमेह किंवा डायबिटीस असतं, सोडा दही चालत नाही, ॲसिडिटी वगैरे होते, तर त्यांच्यासाठी हा डोसा अगदी बेस्ट आहे. चटणी आणि डोसा खाण्यासाठी तयार झालेला आहे. मुलांच्या डब्यासाठी, नाश्त्यासाठी, आजी आजोबांसाठी नक्की करून बघा. घेतलेला जिन्नसात साधारणतः एक 5-6 असे मोठ्या आकाराचे छान पेपर पातळ डोसे तयार होतात. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतायत ते सुद्धा नक्की सांगा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की कळवा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.